जय महाराष्ट्र सर्वांना. काल मी पिंपरी चिंचवड पुणे इथल्या झालेल्या एका घटनेवरती, जे वैष्णवी हगवणे यांनी जे आत्महत्या केली होती त्या विषयावरती, म्हणजे हुंडाबळी आणि त्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण, या आशयावरती मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती. तर फेसबुकवरती मला एक एका महिलेने त्या व्हिडिओवरती कमेंट केलेलं आहे. त्यांचं नाव आहे गुंजन. आणि मी सकाळपासून आठवते की कोण ही महिला आहे. त्यांचं कमेंट अशा प्रकारचं आहे की मॅडम, तुम्ही पुण्यातल्या एका महिलेवरती अत्याचारावरती तुम्ही बोलताय, पण तुमच्या ऑफिसला मी इतके वेळा आले, इतक्या चकरा मारल्या, इतके फोन केले, पण तुम्ही माझी मदत नाही केली. माझा विषय पण अशाच प्रकारचा होता. तर मला गुंजन ह्या मॅडम भेटायला आल्या होत्या, मला आत्ता ते आठवलं आहे. म्हणून कुठलाही गैरसमज कोणीही करावा नाही आणि हा व्हिडिओ गुंजन मॅडमने सुद्धा पाहावा. खरं तर पुण्यातली जी घटना आहे ती घटना हुंडाबळीची आहे आणि अशा कित्येक महिला आहेत ज्या घरगुती छळाला त्रासलेल्या आहेत. तर घरगुती छळ छळ म्हणजे मारहाण असेल किंवा जे हुंड्यासाठी तिचा बळी घेतला गेला, त्यामध्ये तिच्या नंदेपासून, नंदेने तिच्या अंगावर थुंकण्यापासून तिला मारहाण करण्यापर्यंत तिच्या सासू-सासऱ्यांनी ज्या प्रकारे दबाव टाकला पैशांसाठी, एवढे तोळे सोनं, एवढे तोळे किलो चांदी, फॉर्च्युनर गाडी आणि प्रत्येक महिन्या महिन्याला वैष्णवीचे वडील काही लाखो रुपयांची मदत कायम करत होते. त्यांना एवढी लालच सुटलेली की नंतर ते दोन कोटी रुपयांची मागणी केली आणि त्याची पूर्तता झाली नाही. परत तिच्या चारित्र्यावरती संशय घेतला गेला आणि म्हणून त्या मुलीला एवढा मनस्ताप झाला किंवा तिला प्रवृत्त केलं गेलं आत्महत्या करण्यासाठी. हा विषय इतका वेगळा आहे गुंजन मॅडम आपल्या विषयापेक्षा, कारण माझ्या शाखेवरती कोणी आलं आणि त्याची मदत झाली नाही असं क क्वचित झालेलं नाही आहे, कद कधीही झालेलं नाही. खरं तर आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल बऱ्याच लोकांचा काही गैरसमज समज झालेला आहे. तो गैरसमज मला खोडून काढायचा आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आमचं इंटरनल भांडण असेल ना तर मनसेकडे जावं आणि ह्याला चोपून काढावं, म्हणजे आमचा बदला पूर्ण होईल. मनसे म्हणजे तुम्हाला तुमचा बदला कर पूर्ण करण्याचं ऑफिस वाटतं का? मुळात पहिला प्रश्न हा आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला काय समजून ठेवलेलं आहे? म्हणजे गुंजन मॅडम, तुमचं पहिलं लग्न झालेलं होतं, पहिल्या तुमच्या नवऱ्यापासून तुमची दहा वर्षाची मुलगी होती जेव्हा तुम्ही माझ्याकडे आला होतात, आणि तुमचं दुसरं लग्न झालं होतं, तुमच्या दुसऱ्या नवऱ्याने त्या मुलीसकट तुम्हाला ॲक्सेप्ट केलेलं होतं आणि नंतर तुमच्या दोघांचं पटत नाही आणि आमच्याकडनं त्या नवऱ्याला काही मारहाण केली पाहिजे, त्याला घरातून हकलावं म्हणून तुम्ही आमच्याकडे आला होतात का, तर तो घराचं भाडं देत नाही वगैरे. मी तुम्हाला विचारलंही होतं की मुलीबरोबर त्याचं वागणं कसं आहे, तर त्यावर तुमचं उत्तर होतं, नाही मुलीला तो लाड करतो, मुली मुलीला खेळणी घेऊन येतो, मुलीला खेळायला घेऊन जातो. म्हणजे तुमचे काही पर्सनल काही पर्सनल वाद असतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की मनसेकडनं यांना चोप मिळाला पाहिजे. मुळात मनसेबद्दलची जी भावना आहे ना, ही पहिली काढून टाका. आम्ही न्याय करतो, आम्ही न्याय करताना सुद्धा दोन्ही बाजू आम्ही पडताळून पाहतो, कारण बऱ्याचदा असे विषय आमच्याकडे आलेले आहेत की महिला आमच्याकडे अगदी रडत आलेल्या आहेत, पण जेव्हा आम्ही दोन्ही पक्षाला समोरासमोर बसवतो त्यावेळेला असं दिसतं की नवऱ्याकडनं जेव्हा ऐकलं जातं ना, तेव्हा काही चुका महिलांच्या सुद्धा असतात आणि मग त्यावेळेला आम्ही समजावण्याचा मार्ग अवलंबतो. एक घटना तर आमच्याकडे अशी आलेली होती की आईनेच मुलावरती, मी आता ह्या व्हिडिओमध्ये बोलणार नाही, इतके घाणेरडे आरोप केलेले होते, आईनेच आपल्या मुलावरती आरोप केलेले होते. पण जेव्हा मुलगा समोरासमोर आला त्यावेळेला मुलाने सत्य परिस्थिती सांगितली. म्हणजे असे बरेच घटना आहेत. खरं तर कायदा ह्या वैष्णवीसारख्या मुलींसाठी बनलेला आहे की त्यांना न्याय मिळावा. खरं तर त्या मुली कायद्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि पर्यायी त्यांना आत्महत्या करावी लागते. आणि ह्या कायद्याचा जो दुरुपयोग होतो ना, तो अशा प्रकरणामध्ये होतो की ह्यांना बदला घ्यायचा असो, ह्यांचं ठराविक गोष्टीवरून पटत नसतं किंवा काय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुणाचाही बदला घेण्याचा घेणारा पक्ष नाहीये. आम्ही न्याय करतो. न्यायामध्ये जर खरोखर अन्याय झाला असेल ना, मग समोरच्याला आम्ही शासन पण करतो. त्यासाठी कायदा आहे, पोलीस प्रशासन आहे. आणि मनसेला खरं तर मनसेच्या बाबतीत जो बऱ्याच जणांचा गैरसमज आहे ना की मनसे फक्त मारते, आम्ही खोटं बोलून त्यांच्याकडे जाऊ आणि मनसेने मारहाण केली पाहिजे, तर हा समज पहिला काढून टाका. ही सन्माननीय राजसाहेबांची पार्टी आहे, सन्माननीय राजसाहेबांचा पक्ष आहे. आम्ही सर्व बाजू बघून मगच आम्ही यावरती निर्णय घेतो. तेव्हा गुंजन मॅडम, आपला विषय आणि वैशाली वैष्णवी हगवणे या हे दोन्ही विषय कम्प्लिटली वेगळे आहेत. त्यामुळे वैष्णवी हगवणेच्या विषयाशी आपण आपला विषय जोडू नये, कारण अशा प्रकारच्या कमेंट्समुळे लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतो. तुम्ही ज्या रेफरन्सने आलेले आहात त्या फॅमिलीला त्यांना स्वतःला माहिती आहे की त्यांची माझ्याकडनं किती मदत झालेली आहे, म्हणूनच तुम्ही त्या रेफरन्सने आलेला आहात माझ्याकडे. तर माझ्याकडे न्याय होतो, मी चुकीच्या गोष्टींना साथ देत नाही. मग त्या ठिकाणी महिला असो किंवा पुरुष असो, चूक ती चूक असते. त्यामुळे चुकीच्या गोष्टी करून जर तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं अपेक्षा करत असाल की तरीसुद्धा मनसेने आम्हाला साथ द्यावी, तर सॉरी, आमच्याकडनं तसं होणार नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त माझे व्हिडिओ जे माझे फॉलोअर्स आहेत, जे मला बघणारे जनता आहे, हा फक्त त्यांच्यासाठी आहे. कारण बरेच जण हे गैरसमज पाळून ठेवलेलं आहे.
हा गैरसमज काढून टाका. आमच्याकडे फक्त न्याय होतो. एवढं बोलून थांबते. धन्यवाद.